लोकसभेच्या व विधानसभेच्या मधोमध दीक्षाभूमीचा वाद पेटलाय. ज्यांनी संविधान वाचवा म्हणून आमच्या मतांचा खजिना लुटलाय, त्या तथाकथित पुरोगाम्यांच्या तोंडाला कुलूप का आहे? ज्यांनी संविधान वाचवा म्हणून आमच्या मतांचा खजिना लुटलाय, त्या तथाकथित पुरोगाम्यांच्या तोंडाला कुलूप का आहे? दीक्षाभूमीच्या प्रकरणावर, दीक्षाभूमीच्या प्रकरणावर प्रत्येकजण चिडीचूप का आहे? यावर आता तरी आम्ही सखोल विचार करायला हवा. यावर आता तरी आम्ही सखोल विचार करायला हवा. अशा दुटप्पी लोकांना कोलून, अशा दुटप्पी लोकांना कोलून आम्ही आमचाच नेता स्वीकारायला हवा. अशा दुटप्पी लोकांना कोलून आम्ही आमचाच नेता स्वीकारायला हवा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.